माफियाच उमेदवार व्हायला निघालाय. मग बघा आता कसं काय. ते म्हणतात ना, चोराच्या हातातच तिजोरीच्या चाव्या. काय होणार आहे ह्याचा विचार जरा करा, अजिबात घाबरू नका. मी नेहमी महाराष्ट्राला सांगतो, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. आम्ही पण काही कच्चे नाही आहेत. एक तर आमच्या वाटेला कोणी जाऊ नका, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या आणि कोणाच्या वाटेला गेला ना तर मग आम्ही पण त्यांना सोडणार नाही. आम्ही कायदा मोडणार नाही, निवडणूक आचारसंहितेचा भंग करणार नाही. पण कुणीतरी स्वतःला फार मोठ्या बापाचा समजला तर आम्ही पण मोठ्या काकाचा पुतणे आहे. तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. शिट्ट्या वाजवतो म्हणजे खरंच आहे. मित्रांनो, ह्यामध्ये आपल्याला खराडी चंदननगर भाग हा टँकर मुक्त करायचा. मी फक्त हा भाग नाही करणार, मी महानगरपालिका ताब्यात द्या पुणेकरांनो, वडगाव शेरीकरांनो, चंदननगर खरेदीकरांनो, मी अख्ख्या टँकर माफियाची मी ते मोडूनच काढणार आहे. मी अजिबात सोडणार नाही. तुमची पर्यायी व्यवस्था करून ते मोडून काढणार. कुणाची दहशत आणि दादागिरी आम्ही चालू देणार नाही. इथं स्थानिक राजकीय गुंडांची दहशत, मला तर कळलं इथं हप्तेखोरी पण चाललेली आहे. अरे काय चाललंय काय? आपण स्वतंत्र भारतामध्ये राहतोय ना, कशाची हप्तेखोरी?